धुळे शहरातील अंतर्गत भागात वाहतूक कोंडी, पार्किंग प्रश्न गंभीर झाला आहे. प्रांत, तहसील, महानगरपालिका यांसह विविध शासकीय कार्यालय, न्यायालय या भागात वाहतूक कोंडी आणि पार्किंग हे प्रश्न दिवसेंदिवस जटिल होत चालले आहे. या विरोधात आज मनसे चांगलेच आक्रमक होताना दिसून आले आहे. धुळे शहरातील अनेक शासकीय कार्यालयांमध्ये आपले काम घेऊन येणाऱ्या संख्येमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी असते. मात्र जे नागरिक आणि कर्मचारी शासकीय कार्यालयांमध्ये येत असतात, त्या ठिकाणी मात्र पार्किंगची व्यवस्था असून देखील बेशिस्तपणे वाहन पार्किंग केली जाते. यामुळे अनेक नागरिकांना याचा नाहक त्रास होत असतो. अशा बेशिस्त पार्किंग करणाऱ्या विरोधात कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना धुळेच्या वतीनं करण्यात आली आहे.
त्यामध्ये जी सध्या बेशिस्त पार्किंग चालू आहे, कोर्ट असो किंवा महानगरपालिका असो किंवा कलेक्टर ऑफिस, कुठल्याही ऑफिसमध्ये गेले किंवा बाहेर पण बघा, बेशिस्त पार्किंग चालू आहे. त्याच्यामुळे आता काल पण एक मर्डर झालेला आहे. जे विकलांग लोक असतात त्यांना का प्रॉब्लेम येतो काढायला किंवा भांडण लगेच सहज जरी एकमेकांच्या गाडीला हे करताना काढताना जरी ठोकाठोकी झाली तरी लगेच भांडणं होतात. तर ह्या सगळ्या बेशिस्त पार्किंगमुळे आम्ही एक आत्ता कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. माननीय जज साहेब त्यांना पण आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर त्यांनी आता सांगितलं की आम्ही अंमलबजावणी करू. तर आम्ही सांगितलं की पार्किंगसाठी व्हाईट पट्टे वगैरे, पांढरे पट्टे वगैरे मारणे, पोलिसांच्या निगराणीखाली पार्किंग व्यवस्था लावणे, असं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. तर हे यांनी करावं आणि अतिशय महत्त्वाचा, अतिशय सगळ्यांसाठी, सर्वसामान्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न असल्यामुळे त्वरित यांनी ही कारवाई करावी अशी आमची इच्छा आहे आणि आम्ही त्यासाठी मागणी केलेली आहे. नाही झाले तर आम्ही आंदोलन करण्याच्या तयारीत असतोच कायम आणि आंदोलन करू, पण तसं होणार नाही असं त्यांनी सांगितलं, कारण त्यांनी स्वतः ते मान्य केलेलं आहे कलेक्टर साहेबांनी की हा खरोखर सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे असं.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.